नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार सावजी मटण. आता तुम्हाला सावजी मटण काय असतं? तर सावजी मटण हे ना आपलं राजस्थान, बिहार वगैरे, बिहार तर नाही, राजस्थान वगैरे इकडे खूप फेमस आहे. सावजी मटणची ही एक खासियत असते बनवायची वगैरे. तर मी आज तुम्हाला एक खासियत प्लस टिप संग ते बनवणार आहोत. तर let's start. First आपल्याला एका पातेल्यात तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल यूज करू शकता. जर तुमच्याकडं मोहरी नसतं का, त्याचं तेल असलं तर ते वापरलं तरी खूप अतिउत्तम बनतं. आता हे चांगलं तेल आपण तापू देऊया. तर गाईज, इथं आपलं तेल तापलं आहे. ह्यात ना आपण अद्रक, लसूण व कोथिंबीरची पेस्ट केली ती घालून घेऊया. थोडं ह्याच्यात मी आपण वॉटर घालून ह्याची पेस्ट केली ती, म्हणून थोडेसे शिंतोडे उडले आहेत. आता हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. छानसर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, तर परतून घेऊया. आता हे बघा, हे आपलं थोडंसं छानसं परतलं आहे. आईच्या म्हणण्यानुसार हे झालं नव्हतं म्हणून थोडंसं अजून होऊ दिले. आता ह्याच्यात आपण कांदा घालून घेऊया. एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. आणि तुम्ही व्हिडिओ स्टार्ट व्हायच्या अगोदर पाहिलंच आहे की किती भारी झालं आहे आपलं सावजी मटण. आता कांदा घातला आहे. जसं पिवळं असतं ना तशा टाईपच हे अगोदरचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे आपण चांगलं बनवून घेऊया. तर काही इथे पाऊस झाले परतून. आता ह्यातनं आपण थोडीशी असं दरदरी केलेली टोमॅटो पेस्ट घालून घेऊया. तुम्ही फाईन केली तरी चालेल, तसं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी घालू शकता. पण सावजी मटणला कशी आहे, जास्तच घालता टोमॅटो पेस्ट. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. हे बघा, इथं आपला कांदा ते चांगलं परतून झालं आहे. आता ह्यातनं आपण मसाले घालून घेऊया. इथे काळा मसाला, लाल तिखट, धनापूड, हळद व दोन प्रकारचे वेगवेगळे मसाले घेतले आहे. आणि इथे आपण मटण मसालाही घेतला आहे सुहानाचा. हे सर्व मसाले घालून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि सावजी जे चिकन मटण करतात, चिकन मटण दोन्ही करतात, त्यात थोडंसं असं झणझणीतपणा जास्तच असतो आणि लसूण जो असतो तो जास्तच असतो. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला शिजून झालं तेव्हाच दाखवते. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं जे आहे मसाला छानसा बनला आहे. ह्यात आपण मटण घालून घेऊया. हे बघा, इथे आपण मटण घेतलं आहे. मटण मी कसं घेतलं आहे, जे मटण आहे ना मी त्याचं पिवळं बनवलेलं आहे ते घेतलेलं आहे. बघा, पिवळं बनवायचं मी तुम्हाला एक व्हिडिओ आहे, मी ती टाकलेली नाही आहे वाटतं, मी टाकेल, शॉर्ट व्हिडिओ आहे. खूप भारी आहे, खूप डिलिशियस लागतं. सूप प्यायला पण लय भारी लागतं. आता हे आपण घालून घेऊया आपल्या भाजी. थोडं गरम आहे म्हणून मी साडीने पकडते. ओके, आता हे आपण घालून घेऊया आपल्या भाजीत.
किती वाजले दादा?
आता आपण आपल्या भाजीत घालून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाले ते काळी भाजी झाली, नाही, पण ही लाल भाजी आहे. मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये थोडी काळी वाटते, पण ही लाल भाजी झाली आहे. तर हे थोडंसं पाणी घालून हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. 10-15 मिनटं छानसं शिजून आपलं सावजी जे मटण आहे ते रेडी आहे. खूप डिलिशियस आहे. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. हे बघा, मी ते भाकर घेतलेले आहे, ते संग खाऊन पाहूया. व्हेरी डिलिशियस दिसतंय बघा, किती छानशी तर्री आलेली आहे. वाव गाईज, एवढं भारी झालं. रिअली तुम्हाला व्हिडिओसाठी तारीफ करते, रियालिटी में खूप भारी झालं आहे, अतिशय उत्तम झालं आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.